तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. आपण आज इथे तिळाचे लाडू नाही तर तिळाची बर्फी बनवली आहे. तुम्ही याला tilachi vadi असं पण म्हणू शकता. अतिशय झटपट होणारी, खमंग, खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळेल अशी ही वडी झालेली आहे. रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अमिता, palkarskitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. ही वडी बनवण्यासाठी मी इथे 1 कप तीळ घेतलेले आहेत. हे साधे तीळ आहेत, पॉलिशवाले तीळ ह्यासाठी मी वापरलेले नाहीयेत. साधे तीळ जास्त न्यूट्रिशियस असतात, म्हणून शक्यतो बिना पॉलिशचे तीळच वापरावे. हे तीळ आपल्याला 10 मिनिटं चांगले मंद आचेवर भाजून घ्यायचे, म्हणजे ही वडी खूप छान खमंग होते. तीळ तडतडायला लागले की समजायचं हे तीळ चांगले भाजून झालेले आहेत. खूप त्याचा रंग बदलेपर्यंत मात्र आपल्याला ते भाजायचे नाहीयेत. हे बघा, आता हे तीळ चांगले भाजून झालेले आहेत. हे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. ते थोडेसे आपल्याला गार करायचे आणि ह्याच कढईमध्ये मी आता खोबरं भाजून घेणार आहे. इथे मी घेतलंय अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट. जर डेसिकेटेड कोकोनट तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही साधं सुकं खोबरं जे असतं तेही किसून वापरू शकता. ते सुद्धा किसून तुम्हाला छानपैकी भाजून घ्यायचंय. खोबरं सुद्धा आपल्याला साधारण 7 ते 8 मिनिटं अगदी मंद आचेवर भाजायचंय. मंद आचेवर ह्या गोष्टी आतपर्यंत चांगल्या भाजल्या जातात, म्हणून गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाहीये. खोबरं सुद्धा आता भाजून झालेलं आहे, तीळही गार झालेले आहेत आणि हे तीळ आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचेत. पण त्याआधी असे 2 चमचे तीळ मी बाजूला काढून ठेवलेले आहेत, ते आपल्याला नंतर वापरायचे. आता हे भाजून झालेले तीळ मी पल्स मोडवर मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे पल्स मोडवरच ते फिरवायचे. खूप जास्त आपल्याला ते फिरवायचे नाहीयेत, नाहीतर त्याला तेल सुटेल. तीळ क्रश करून झाल्यानंतर आपल्याला ज्या थाळीमध्ये वड्या थापायच्या आहेत त्या थाळीला आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत. हे तूप आधीच लावून ठेवायचे, म्हणजे नंतर आपली घाई होणार नाही. अशा प्रकारे ब्रशच्या साहाय्याने सगळ्या थाळीला तूप लावून झालेलं आहे आणि एका पॅनमध्ये मी आता 1.5 चमचा साजूक तूप घेतलंय. खूप जास्त तुपाची ह्या रेसिपीसाठी आवश्यकता नाही. आणि हे क्रश केलेले तीळ आता मी त्या तुपावर घालणार आहे. आणि हे जे 2 चमचे तीळ आपण वगळून ठेवले होते ना, ते पण आपल्याला ह्यावरच घालायचे आहेत. वडी खाताना अख्खा तीळ दाताखाली आला की वडी खायला छान वाटतं. त्यावर घातलाय मी हा भाजलेला डेसिकेटेड कोकोनट आणि हे आहे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे सुद्धा भाजून सालं काढून मी त्याचं कूट करून घेतलंय आणि ते पाव कप मी त्यावर घातलंय. आता हे सगळे जिन्नस जरी आपण वेगवेगळे भाजलेले असले तरी पण सगळं एकत्र करून सुद्धा पुन्हा 5 मिनिटं आपल्याला हे भाजून घ्यायचंय. असं एकत्र करून भाजल्यामुळे ते सगळे जिन्नस एकजीव सुद्धा होतात आणि तुपावर भाजल्यामुळे त्याची चवही खूप छान आणि खमंग येते.
हे सगळं आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचंय आणि असंच मंद आचेवर 5 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचंय. ते ऑलरेडी सगळे जिन्नस भाजलेले आहेत, त्यामुळे आता आपल्याला ते खूप जास्त भाजायचं नाहीये. भाजून झाल्यानंतर अर्धा चमचा वेलचीची पावडर मी यामध्ये घातली आहे आणि ती सुद्धा आपल्याला ढवळून घ्यायची, म्हणजे वेलचीचा स्वाद सगळ्या वड्यांना छान लागेल. आता हे भाजून झाल्यानंतर मी तो पॅन बाजूला केलाय आणि आता आपल्याला करून घ्यायचा आहे पाक. पाक करण्यासाठी 1 कप साखर मी इथे घातली आहे आणि त्यावर आपल्याला 1 कप पाणी घालायचंय. जेवढी साखर तेवढंच पाणी मी ह्यासाठी वापरलंय आणि आपल्याला जाडसर पाक करून घ्यायचा आहे. 1 तारी 2 तारी असं काही पाकाचं प्रमाण आपल्याला ठेवायचं नाहीये. साखर विरघळली आणि थोडासा 5 ते 7 मिनिटं तो उकळला की पाक तयार होणार आहे. मधासारखा चिकट पाक आपल्याला करायचा आहे. हे बघा, साखर पूर्णपणे आधी त्यावर मध्ये विरघळून घ्यायची आहे आणि त्याला उकळी आल्यानंतर मी गॅस मीडियम केलेला आहे. मीडियम गॅसवर ते 7 ते 8 मिनिटं आपल्याला उकळून घ्यायचंय, म्हणजे आपल्याला हवी तशी पाकाची कन्सिस्टन्सी तयार होईल. हे बघा, आता 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आणि पाक हा इतपत घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. खूप जास्त घट्ट काही पाक आपल्याला करायचा नाहीये. आपल्याला हवा तसा पाक झाला की नाही हे चेक करण्यासाठी आपण तो अशा प्रकारे बोटावर घेऊन बघायचा आहे. तो थोडासा चिकट व्हायला हवा, अगदी एक तार त्याला आलीच पाहिजे असं अजिबात नाही. आता हा तयार झालेला पाक आपल्याला ह्या मिश्रणावर ओतायचा आहे. हे आपण जे मिश्रण भाजून ठेवलं होतं, तीळ, खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट, हा सगळा तयार झालेला पाक आपण एकाच वेळी ह्यामध्ये ओतणार आहोत आणि हे पाक आणि हे मिश्रण असं सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचंय. आपण ह्याच्या वड्या करतोय, त्यामुळे आता पुन्हा एकदा आपल्याला ते थोडंसं आटवणं गरजेचं आहे. हे आटवताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, खूप जास्त हाय फ्लेमवर आपल्याला ते करायचं नाहीये. हे बघा, अशा प्रकारे ते सगळं मिक्स करून घ्यायचंय. आत्ता जरी तुम्हाला ते थोडंसं पातळ आणि सैल वाटत असलं तरी पण जसजसं आपण ते आटवत जाऊ तसतसं ते छानपैकी वड्या पाडण्यायोग्य घट्ट होईल. हे घट्ट होण्यासाठी आपल्याला साधारण 10 ते 12 मिनिटं ते असंच परतत राहावं लागणार आहे. आता मी हे जे प्रमाण तुम्हाला दाखवलंय त्या प्रमाणासाठी 10 ते 12 मिनिटं लागणार आहेत, पण जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करणार असाल तर तुम्हाला जास्त वेळ लागू शकतो. हे बघा, 5च मिनिटांनंतर अशा प्रकारे ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हे आटवताना आपल्याला अशा प्रकारे ते सतत ढवळत राहायचंय. मी इथे नॉनस्टिकचा पॅन घेतलाय, त्याच्यामुळे जास्त चिकटण्याची शक्यता नाहीये, पण तुम्ही दुसरी कढई किंवा पातेलं घेतलं असेल तर त्याला ते चिकटणार नाही ह्याची काळजी मात्र घ्या. त्यामुळे हे सतत ढवळत राहूनच आपल्याला ते आटवायचंय. हे बघा, अशा प्रकारे आता ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. साधारण आता 8 मिनिटं झालेली आहेत आणि हे अशा स्वरूपाचं दिसतंय.
पण आता वड्या पाडण्यायोग्य झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर जेव्हा आपण हे ढवळतो त्यावेळी ते असं स्पॅटुलाला चिकटून एकसंध त्याचा गोळा व्हायला सुरुवात होते. हे बघा, असं मी गोल फिरवताना ते पॅनला अजिबात खाली चिकटत नाहीये आणि सगळं एका बाजूला असं गोळ्याच्या स्वरूपात तयार होतंय. असं व्हायला लागलं की समजायचं की वड्या पाडण्यायोग्य ते व्हायला लागलं. हे बघा, असा पूर्ण गोळा पॅनमध्ये फिरला पाहिजे तरच त्या वड्या चांगल्या होणार आहेत. तुम्हाला एरवी गाजराच्या वड्या किंवा नारळाच्या वड्या अशा विविध स्वरूपाच्या वड्या करण्याची प्रॅक्टिस असेल तर तुम्हाला हे करणं खूप सोपं जाईल. पण जर अगदी तुम्ही पहिल्यांदाच करणार असाल तर मात्र ते कमी प्रमाणातच करून बघा, कारण ही जी स्टेप आहे याची ही खूप जास्त महत्त्वाची आहे. कारण वड्या आपण जेव्हा थाळीमध्ये थापायला घेतो तेव्हा ते योग्य प्रमाणात त्याचा गोळा झालेला असणं फार महत्त्वाचं आहे, तरच वड्या चांगल्या पडतात. हे बघा, आता हे स्पॅटुला बरोबर पूर्णपणे पॅनमध्ये गोल फिरतंय आणि त्याचा एकसंध असा गोळा तयार झालेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय. मी खूप डिटेलमध्ये तुम्हाला दाखवतेय की जेणेकरून तुम्ही जेव्हा वड्या कराल तेव्हा चुकणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा अशी पॅनला साखर व्हायला लागेल, आपण साखरेचा पाक त्यामध्ये घातलाय आणि त्या पाकाची पुन्हा जेव्हा साखर व्हायला लागते तेव्हा अशा स्वरूपाने पॅनला ती साईडला आपल्याला दिसायला लागते. तर तशी साखर दिसायला लागली की समजायचं आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि वड्या थापायला घ्यायच्यात. हे बघा, ही साखर आता साईडला तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि ज्या थाळीला आपण तूप लावून ठेवलं होतं त्या थाळीमध्ये या वड्या थापून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे हा गोळा सगळा एकजीव झालेला आहे आणि ही वड्या थापण्यासाठी आता योग्य वेळ आहे. आता ज्या थाळीला आपण तूप लावून ठेवलं होतं त्या थाळीवर हे सगळं मिश्रण आपल्याला घालायचंय. आत्ता हे नरम असतानाच ते अशा प्रकारे थापून ते सगळं सेट करून घ्यायचंय. एकदा ते थंड व्हायला सुरुवात झाली की ते असं स्मूथ सेट होणार नाही, म्हणूनच गरम असतानाच छानपैकी गुळगुळीत वरून होईपर्यंत आपण ते थापून घ्यायचंय. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही वाटीच्या साहाय्याने किंवा स्पॅटुलाच्या साहाय्याने ते सगळं सारखं करून घेऊ शकता. जसजसं ते थंड होईल तस तसं ते घट्ट होईल. आत्ता ते खूप जास्त गरम आहे, साखरेचा पाक आहे त्यामुळे तो गार व्हायला थोडासा वेळ लागणार आहे. हे बघा, आता हे सगळं थापून झालेलं आहे. साधारण 5 ते 10 मिनिटं आपल्याला थांबायचं आहे. 5-10 मिनिटातच ते थोडंसं सेट होईल आणि ते सेट झालं की लगेचच आपल्याला म्हणजे ते कोमट असतानाच त्याच्या वड्या पाडून घ्यायचेत, तरच त्या वड्या चांगल्या सुरीने पाडता येणार आहेत. ते पूर्ण गार झाल्यावर त्याच्या वड्या आपल्याला पाडता येणार नाहीत, म्हणूनच पूर्ण थंड व्हायच्या आधी अशा प्रकारे आपल्याला हव्या त्या आकाराच्या वड्या त्यावर आखून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला त्या थाळीच्या सोडवून घ्यायचे. हे बघा, आता ते पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि अशा प्रकारे सुरीच्या साहाय्याने त्या हलक्या हाताने त्या सोडवून घ्यायचे.
अजिबात एकही वडी थाळीला चिकटलेली नाहीये. खूप छान आकारात आणि मस्त खुटखुटीत अशा वड्या झालेल्या आहेत. मी या वड्या बनवताना साधी साखर वापरलेली आहे, पण तुम्हाला जर अजून हेल्दी करायचे असतील तर तुम्ही साध्या साखरेच्या ऐवजी खडी साखर सुद्धा मिक्सरला फिरवून त्याची पिठी साखर करून घेऊ शकता आणि ती यामध्ये वापरू शकता. हे बघा, अशा प्रकारे ही खुटखुटीत अशी मस्त वडी तयार झालेली आहे. आहे ना खूप सोपी आणि साधी रेसिपी. जर अशा स्वरूपाच्या तिळाच्या वड्या तुम्ही कधी करून बघितल्या नसतील तर एकदा तरी नक्की करून बघा आणि हो, कशा झाल्या ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.